नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा नवीन रेसिपीसोबत तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर इथे मी काही मसाले घेतलेत आणि बेसनाच्या मी वड्या बनवणार आहे, त्याची आमटी बनवणार आहे. खूप छान होती ही रेसिपी. जेव्हा आपल्याकडे भाजीला काही नसतं तेव्हा आपण ही भाजी पटकन बनवू शकतो. त्यासाठी मी कढईमध्ये एक चमचा तेल घातलं आहे आणि वरती थोडंसं घातलं आहे. तर आता अगोदर आपल्याला तेल तापलं की जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं फुललं की लगेच आपल्याला त्यात थोडंसं हिंग घालायचं आहे. हे दोन्ही छान म्हणजे परतून झालं की आपल्याला कांदा घालायचा आहे. एक कांदा घेतला होता मी, त्याचे स्लाइस करून घेतले, तर तो कांदा घालायचा आणि मोकळा करून घ्यायचा आणि छान म्हणजे एकदम मऊसूद झाला पाहिजे असं आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर एक चमचा आलं लसूण पेस्ट घातली आहे. तर ही आलं लसूण पेस्टसुद्धा छान परतून घ्यायची आहे, त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे. त्यानंतर कोथिंबीर घातली मी, फोडणीत कोथिंबीर घातल्यामुळे अजून छान चव येते हे आमटीला. त्यानंतर पाव चमचा हळद घातली आहे आणि एक चमचा धना पावडर घातली आहे. एक चमचा मी घरचं काळं तिखट घातलं आहे. त्यानंतर बेडगी लाल मिरची पावडर मी भाजीला छान कलर येण्यासाठी घातली आहे आणि एक टोमॅटो चिरलेलं घातलं आहे. छोटं होतं टोमॅटो तेवढं घातलं आहे मी बारीक चिरून. तर आपल्याला हे छान मऊ झालं की आपल्याला त्याच्यात खोबरं घालायचं आहे. खोबरंसुद्धा चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. हा मसाला छान परतून झाल्याच्यानंतर आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. तोपर्यंत मी इकडं कढईमध्ये परत एक चमचा तेल घातलं आहे. आता आपल्याला ह्याच्यात जे काही हिरवी मिरची, जिरं, लसूण आणि कोथिंबीर याचं वाटण मी घातलं आहे आणि किंचित आल्याचा तुकडा घातलेला आहे. तर हे वाटण परतून घ्यायचं. पाव चमचा हळद घालायची आहे आणि त्याच्यात जेवढं बेसन आहे तेवढंच पाणी घालायचं आणि ह्या पाण्याला जराशी उकळी येऊ द्यायची. चवीपुरतं मीठसुद्धा आपल्याला या पाण्यात घालायचं आहे. तर बघू शकता कलरही छान आलाय, हळदीमुळे छान कलर दिसतोय. तर मीठ विरघळवून घ्यायचं आणि बेसन घालायचं. तर बेसन थोडं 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 करत घालायचं आणि मिक्सीने आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. पटपट पटपट हलवून घेतलं की गुठळ्या होत नाही आणि त्याचा असा मस्त असा गोळा बनला पाहिजे, तेव्हा समजायचं की हे आपल्याला वड्या थापण्यासाठी बेसन तयार आहे. तुम्ही बघू शकता छान बेसन तयार झाले. आता दोन दोन मिनटं वाफ काढायची, मग हे छानपैकी शिजलं जातं. बघू शकता त्याचा मस्त लगदा गोळा तयार झाला आहे. तर हे बेसन छान शिजलेलं आहे, आपल्याला तेल लावलेल्या ताटात काढून घ्यायचं आहे. तर इथे मी ताटाला तेल पण लावून घेतलं आहे. आता आपल्याला हे छान व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे आणि थोडंसं गरम असतानाच आपल्याला थापायचं आहे.
तुम्हाला जितकी जाड पातळ जशी पाहिजे तशी वडी त्यानुसार तुम्ही थापू शकता. वरून तुम्ही थोडेसे तीळ किंवा कोथिंबीर पाण्यात घालण्याच्या ऐवजी तुम्ही इथून वरतीसुद्धा कोथिंबीर टाकलीत आणि थोडंसं किसलेलं खोबरं घातलं, तीळ घातले तरी पण छान होतं. खायलाही छान आणि दिसायलाही सुंदर दिसतात वड्या. आणि थोडंसं थंड झालं की आपल्याला त्रिकोणी वड्या कापून घ्यायच्या. बघू शकता छोट्या छोट्या वड्या मी कट केल्या. तर आपल्या इथं वड्या तयार आहेत आणि वाटणसुद्धा आपलं तयार आहे, त्यामुळे आता नुसतं आमटीला फोडणी द्यायची. तर इथं परत मी एक चमचा तेल घातलं, जिरं घातलं आणि त्यातच थोडासा कढीपत्ता घातला आणि लगेच वाटण घातलं. आता हे वाटण आपण अगोदरच छान परतून घेतलं आहे, त्यामुळे फक्त एक मिनिटभर आपल्याला हे परतायचं आहे. जास्त वेळ परतत बसायचं नाही, नाहीतर भाजीला कडवटपणा येतो. तर आपलं वाटण छान परतून झालं आहे. त्यात पाणी घालायचं गरम. वाटणाचं पाणी देखील मी घातलं आहे. आता या पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आणि आता या आमटीत आपण चवीपुरतं मीठसुद्धा घालणार आहोत. मीठ घालायचं आणि एकदा मिक्स करून घ्यायचं. तर इथे बघू शकता छान उकळी आली आपल्या आमटीला आणि वड्यासुद्धा आपल्या वाफवून घेतल्यामुळे तुम्ही आमटीत घालून खाऊ शकता. बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, भात, कांदा, लिंबू याच्यासोबत. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.